पाचोरा येथे महायुतीच्या वतीनं निर्धार मेळाव्याचं आयोजन आमदार किशोरप्प पाटील यांनी पाच वर्षात केलेल्या विकास कामांवर चला विकासावर बोलूया भव्य मेळाव्याचं आयोजन पाचोरा भडगाव रोड अटल मैदानावर करण्यात आलं सदरच्या मेळावा मंत्री खासदार आमदार यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आज आमदार किशोरप्पा केली असून उद्या सायंकाळी पाच वाजता भडगाव रोड वरील अटल मैदानावर महायुतीच्या वतीनं निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे मेळाव्याच्या माध्यमातून आमदार किशोर पाटील व शिवसेनेच्या वतीनं चला विकासावर बोलूया या टॅग लाईन जनतेशी संवाद साधणार आहेत तसेच विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार असून खऱ्या अर्थानं मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती पोहोचवणार आहेत तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत होणारे या कार्यक्रमात पाचोरा भडगाव मतदारसंघातील विविध विकास कामांचं ई भूमिपूजन लोकार्पण करण्यात येणार आहे मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन पालकमंत्री गुलाबराव पाटील बांधकाम मंत्री दादा भुसे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची उपस्थिती असणार आहे चला तर बघूयात आमदार किशोरप्पा पाटील यांनी काय आवाहन केलं येत्या सात तारखेला म्हणजेच उद्या शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी रिपाई महायुतीचा एक निर्धार मेळाव्याचं आयोजन आपण पाचोरा येथे अटल मैदानावर आयोजित केलेला मी मागच्या टर्मपासून या मतदारसंघामध्ये एक असा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण मतदार बंधू भगिनी अतिशय आत्मविश्वासाने आपल्याला मतदान करतात आणि मतदान केल्यानंतर आपण पाच वर्षामध्ये काय केलं याचा हिशोब देण्याची जबाबदारी मी स्वतःवर घेतो किंवा स्वतः समजतो आणि म्हणून मागच्याही टमला दोन हजार एकोणावीसमध्ये मी काय केलं याचा हिशोब देण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता देखील विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे त्या प्रचाराची सुरुवात करायच्या आधी मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी बांधव आणि सगळे व्यापारी शेतकरी मजूर शिवसैनिक सर्व जाणकार मंडळीला आमंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यासमोर मी या पाच वर्षामध्ये नेमकं मतदारसंघासाठी काय केलं याचा हिशोब देण्याचा प्रयत्न या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं करणार आहे या निर्धार मेळाव्यासाठी महायुतीचे आपल्या जिल्ह्याचे सर्व मान्य मंत्री महोदय त्याच पद्धतीने आमचे संपर्क प्रमुख या राज्याचे मंत्री महोदय आदरणीय भुसेसाहेब या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब आणि मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील केंद्राच्या मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे आणि खासदार स्मिताताई वाघ त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे सर्व सन्मान्य आमदारांना आमंत्रित केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून आज जर का आपण पाहिलं तर जवळपास सगळीच जय्यत तयारी आमच्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे या तयारीचा उद्देश असाच आहे की आता शिवसेना भाजप राष्ट्रवादीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी मतदारसंघातले कार्यकर्ते यांना माझं आव्हान आहे या मतदारसंघातली तमाम जाणकार जनतेला माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी या निर्धार मिळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं मी काय केलं याचा हिशोब मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि भविष्यात मला काय करायचंय हे देखील निर्धार या मेळाव्यातून मी